हा, नमस्कार. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नेहरू युवा केंद्र तसेच एन एस यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचा कार्यक्रम जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, त्याचबरोबर श्री डॉक्टर शंकररावजी चव्हाण सभागृह यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून युवांना जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं, स्पर्धात्मक परीक्षेसाठी त्यांनी तयार व्हावं आणि विकसित भारताची जी संकल्पना आहे त्यामध्ये त्यांचा सहभाग वाढवावा या हेतूने केंद्र शासन व महाराष्ट्र राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने या जिल्हास्तर स्पर्धा, त्यानंतर येणाऱ्या विभागीय स्तर स्पर्धा आणि राज्यस्तर स्पर्धेचं आयोजन महाराष्ट्रामध्ये केलं जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातनं हा संघ दिल्ली या ठिकाणी अकरा, बारा, तेरा जानेवारीमध्ये होणाऱ्या युवा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा यामध्ये हा सहभागी होणार आहे. यामध्ये नांदेडकरांना सर्वांना एक महाराष्ट्र राज्याचा जो राज्यस्तरीय युवा महोत्सव आहे तो या ठिकाणी कुसुम सभागृह या ठिकाणी हो घातलेला आहे. तर सर्व नांदेडकरांना विनंती आहे की या येणाऱ्या राज्यस्तर महोत्सवाकरिता दिनांक बारा, तेरा, चौदा या तारखेला होणाऱ्या तेरा आणि चौदामध्ये जे कुसुम सभागृहामध्ये होणारे जे प्रोग्राम्स आहे या प्रोग्राममध्ये आपण हजेरी लावावी व आपल्या खेळाडूंचा, त्याचबरोबर महाराष्ट्रात येणाऱ्या सर्व खेळाडूंचा या होणाऱ्या सहभागामध्ये त्यांना प्रोत्साहन द्यावं व युवांना जास्तीत जास्त प्रेरणा कशी मिळेल यासाठी आपल्या माध्यमातून प्रयत्न करावे.
युवा महोत्सवामध्ये कोणकोणते कला प्रकार आहेत?
या युवा महोत्सवामध्ये लोकगीत, लोकनृत्य, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा, त्याचबरोबर चित्रकला स्पर्धा, त्याचबरोबर कथा लेखन आणि यूथ आयकॉन यामध्ये दहा यूथ महाराष्ट्राच्या संघातनं राष्ट्रीय स्पर्धेकरिता जाणार आहे आणि त्यातून निवडण्यात आलेले यूथ हे अकरा तारखेला त्यांचं एक फायनल स्क्रुटनी होऊन बारा तारखेला माननीय श्री पंतप्रधानजी श्री मोदी साहेब यांच्या समक्ष त्यांचं यूथ आयकॉनचे ज्या त्यांच्या विकसित भारताच्या ज्या काही संकल्पना आहेत त्या त्यांच्यासमोर प्रेझेंट करायच्या आहे. हा एक खूप सुंदरसा असा स्टेज युवकांना प्राप्त करून देण्यात आलेला आहे. तर सर्व युवकांनी या येणाऱ्या इव्हेंटमधनं जास्तीत जास्त आपलं उत्कृष्ट प्रदर्शन करावं अशी अपेक्षा करतो.